डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळी येथे लोकराजा छत्रपती शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळीच्या प्रांगणात मुख्याध्यापक श्री श्रीकांत वाघ यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर विद्यार्थ्यांना लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा जपण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा असा संदेश दिला. यावेळी वाद्यवृंदासह छत्रपती लोकराजा शाहू महाराज यांच्या हुबेहूब सजीव देखाव्यांसह संपूर्ण गावातून फेरी काढण्यात आली. मुलींनी नऊवारी साडी लेझिम तालात फेरीमध्ये सामील झाल्या होत्या. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.